एकनाथ शिंदेंच्या जोरावर महाविकास आघाडीचं सरकार पाडलं. मात्र शिंदेंना मुख्यमंत्रीपद देऊन महत्वाची खाती भाजपनं स्वतःजवळ ठेवली. त्यानंतर एकनाथ शिंदेंनीच राबवलेल्या योजनांच्या बळावर भाजपनं स्वतःच्या आमदारांची संख्या वाढवली. जास्त आमदार निवडून येताच शिंदेंचं मुख्यमंत्रीपद भाजपनं devendra fadnavis दिलं. एकनाथ शिंदेंची उपमुख्यमंत्री पदावर बोळवण केली. यासोबत महत्वाची खातीही स्वतःकडे ठेवण्याचं शहाणपण भाजपनं दाखवलं. शिंदेंनी कितीही नाराजी दाखवली तरी त्याचा काहीच फरक पडणार नाही हे 132 आमदार असलेल्या भाजपला चांगलंच माहिती होतं. आता हे सगळं कमी होतं की काय म्हणून एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात सुद्धा आपलाच पालकमंत्री नेमण्याचा भाजपचा डाव असल्याच्या चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात स्वतःचा प्रभाव राहण्यासाठीच भाजप पालकमंत्री पदाचं प्यादं पुढं करतंय हे तर आता स्पष्ट आहे. या प्याद्याच्या जोरावर भाजप शिंदेंना ठाण्यातूनच चेकमेट करणार का? एकनाथ शिंदेंऐवजी ठाण्याचा किल्लेदार कोण होणार? त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. तसं बघितलं तर गेल्या कित्येक वर्षापासून ठाणे जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. मात्र या किल्ल्याचे किल्लेदार राहिलेत ते एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे म्हणजे ठाणे आणि ठाणे म्हणजेच एकनाथ शिंदे असं राजकीय समीकरण आजपर्यंत बघायला मिळालं. एकनाथ शिंदेंच्या राजकारणाचा श्री गणेशाच ठाण्यातून झाला होता. आनंद दिघे यांच्या मृत्यूनंतर ठाण्याची सगळी सूत्र एकनाथ शिंदे यांनी आपल्या खांद्यावर घेतली होती. मात्र आता याच शिंदेंच्या बालेकिल्ल्यात भाजपला आपलं वजन आणखीन वाढवायचं आहे. एक प्रकारे ठाण्याची सगळी सूत्र स्वतःकडे ठेवून शिंदेंवर होल्ड ठेवायचं आहे. त्यासाठी भाजपला हवंय ते पालकमंत्रीपद. यापूर्वी 2019 मध्ये महाविकास आघाडी सरकारच्या काळात एकनाथ शिंदे यांच्याकडे राज्याचं नगर विकास मंत्री आणि ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद होतं. त्यानंतर 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांनी बंडाचा झेंडा उभारत भाजपला साथ दिली आणि mahayutiचं सरकार स्थापन केलं. तेव्हा राज्याचं मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांना मिळाल्यानं त्यांनी ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपले विश्वासू सहकारी शंभूराज देसाई यांच्याकडे दिलं होतं. मात्र आता ठाण्यातील राजकीय परिस्थिती पूर्णपणे बदललेली दिसते. एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे जिल्ह्यामध्ये भाजपनं यंदा चांगलीच मुसंडी मारली. ठाणे जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघांपैकी 15 विधानसभा मतदारसंघात mahayutiचे आमदार आहेत. त्यापैकी भाजपचे 9 तर शिवसेना शिंदे गटाच्या 6 आमदारांचा समावेश होतो. ठाणे हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला समजला जातो, पण स्ट्राईक रेटनुसार यावेळी भाजप ठाण्यात मोठा भाऊ असल्याचा दावा करत आहेत. शिंदेंपेक्षा 3 जागा जास्त निवडून आल्यानं भाजपनं पालकमंत्री पदासाठी दावा ठोकल्याची चर्चा आता मतदारसंघात सुरू झाली आहे.
devendra fadnavis यांनी मंत्रिमंडळात ऐरोलीचे आमदार गणेश नाईक यांना संधी दिल्यानं ठाणे जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी तगडी चुरस निर्माण झाली आहे. 10 वर्षांनी गणेश नाईक यांच्या मंत्रिपदाचा वनवास संपलाय. आता ते पुन्हा ठाणे जिल्ह्यात आपलं वर्चस्व निर्माण करण्याची संधी शोधत आहेत. येत्या काही महिन्यात ठाणे जिल्ह्यातील ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर या महत्त्वपूर्ण महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत. या महापालिकांच्या निवडणुकींवर वर्चस्व मिळवायचं भाजपचं आणि शिवसेनेचे प्रयत्न असणार आहेत. त्यासाठी पालकमंत्रीपद कळीचा मुद्दा ठरणार आहे. त्यामुळं यंदा जास्त आमदारांच्या संख्येकडे बोट दाखवत ठाण्याचं पालकमंत्रीपद आपल्या पदरात पाडून घ्यायचा भाजपचा डाव आहे. त्यामुळं भाजपला संपूर्ण जिल्ह्यात आपला दबदबा कायम राखता येईलच. याशिवाय एकनाथ शिंदेंवर सुद्धा नियंत्रण ठेवता येईल. आता तसा विचार केला तर ठाण्यात शिवसेना आणि भाजप यांच्यात सगळं काही ओके आहे असं अजिबात नाहीये. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सुद्धा ठाण्यातील भाजप पदाधिकारी आणि नेत्यांनी शिंदेंवर दबाव टाकण्याचा सातत्यानं प्रयत्न केला होता. गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणानंतर शिंदे गट आणि भाजपमधील वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला होता. लोकसभेला श्रीकांत शिंदे यांचा प्रचार करणार नाही असा ठराव भाजप पदाधिकाऱ्यांनी मंजूर करून घेतला होता. तर दुसऱ्या बाजूला विधानसभेला भाजपनं गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांना उमेदवारी दिल्यानं शिंदे सेनेत नाराजी होती. सांगायचा मुद्दा हाच की राज्यात जरी एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis यांचा हातात हात असला तरी ठाण्यात मात्र परिस्थिती पूर्णपणे उलटी आहे. ठाण्यात शिंदे गट आणि भाजपमध्ये वर्चस्वाची लढाई आहे. त्यामुळे ठाण्याच्या पालकमंत्रीपदावर भाजप क्लेम करत आहे. पालकमंत्री हे एखाद्या जिल्ह्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. शासकीय आणि राजकीय अशा दोन्ही दृष्टीनं या पदावरील व्यक्तीकडे येणारे अधिकार जिल्ह्याच्या राजकारणात महत्त्वाचे ठरतात. जिल्ह्याचं प्रशासन नीट आणि कार्यक्षमतेनं कार्यरत आहे हे पालकमंत्री पाहत असतात. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांसाठी आलेला निधी योग्य ठिकाणी खर्च होतोय का हे पालकमंत्री पाहत असतो. मोठमोठ्या योजनांसाठी जमीन अधिग्रहण करणं, एक्सप्रेसवे, विमानतळ, रेल्वे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि इतर मोठमोठ्या योजनांमध्ये जिल्हा नियोजन समिती आणि मग पर्यायानं पालकमंत्री यांची मोठी भूमिका असते. जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांना मिळणारा निधी आणि त्यांच्या अर्थसंकल्पावरही पालकमंत्र्यांचाच मोठा प्रभाव असतो. आर्थिक नियोजनामुळे जिल्हा पातळीवरील राजकारणात पालकमंत्री पदाला चांगलंच वेटेज मिळतं. त्यामुळंच एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात भाजपला आपल्या हक्काचा पालकमंत्री पाहिजे. गणेश नाईक यांना मंत्रिमंडळात त्यासाठीच तर संधी दिली नाही ना, अशी चर्चा आता ठाण्यामध्ये आणि पर्यायानं महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदे ठाण्याचे पालकमंत्री पद भाजपला सोडतील की पुन्हा तेच ठाण्याचे किल्लेदार होतील? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.